आताची सर्वात मोठी बातमी, मंचर घोडेगाव रस्त्यावरती भीषण अपघात. अपघातात एकोणीस वर्षीय तीन तरुणांचा जागीच मृत्यू. मंचर घोडेगाव या रस्त्यावर पळसटिका या ठिकाणी मंचरहून भीमाशंकरला जाणारी उत्तर प्रदेशातील बस गाडी क्रमांक युपी नव्वद बीटी पस्तीस सत्तर आणि मंचरच्या दिशेने जाणारी स्कूटी यांची समोरासमोर धडक झाली असून या भीषण अपघातात स्कूटीवरील तिन्ही तरुण जागीच ठार झाल्याची माहिती आहे. घटनेची माहिती मिळताच घोडेगाव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर पवार आणि सहकारी घटनास्थळी दाखल झाले. अपघातातील जखमींना मंचर येथील उपजिल्हा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले असता तिन्ही तरुणांना मृत घोषित करण्यात आले आहे. अपघातातील तिन्ही तरुण घोडेगाव जवळील कोळेवाडीचे असल्याची माहिती समोर येते. कुमार अथर्व खमसे, कुमार भारत वाजे आणि कुमार गणेश असवले सर्वांचं वयवर्ष एकोणीस ते वीसच्या दरम्यान आहे. काही दिवसांपूर्वीच भीमाशंकर मार्गावर मंचरच्या तरुणाचा अपघाती मृत्यू झाला होता. त्यात पुन्हा ही घटना घडल्यानं हळहळ व्यक्त केली जातीये. तिन्ही तरुणांचा हा असा करुण अंत झाल्यानं मृतांचे कुटुंब व गावावर शोककळा पसरली आहे.